या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. या व्यतिरिक्त सुद्धा फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत, कारण मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्याच्यामुळे साधारणपणे जानेवारी महिन्याचा लाभ हा आम्ही सव्वीस जानेवारीच्या आत डी बी टी करायला सुरुवात करून त्या महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता नाही, खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये हप्ता कधी जमा होणार आहे त्याबद्दल जाणून घेणार आहोत. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली की लाडक्या बहिणींचा जो जानेवारीचा हप्ता आहे हा साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आत तुमच्या खात्यात यायला सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो हप्ता जमा होईल. प्रेस कॉन्फरन्समध्ये बऱ्या बोलताना त्यांनी सांगितलं की बऱ्याच महिलांना हा प्रश्न होता की दर महिन्याला महिना संपायच्या आत योजनेचे पैसे अकाउंटला येत होते, परंतु त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा पंधराशे रुपये सव्वीस जानेवारीच्या आत जमा करणार आहोत असं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या सूचनेनुसार आम्ही करत आहोत अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, सव्वीस जानेवारीच्या आत का या महिन्याचा जानेवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सांगितले की नवीन अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार करण्यात येईल. त्यामुळे सध्याच्या महिन्याचा पंधराशे रुपये हप्ता जो सुरू आहे तो त्यांच्या खात्यामध्ये जमा करत आहोत. तसेच आदिती तटकरे यांनी सांगितले की पुढील महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारीचा देखील त्याची आम्ही तयारी करत आहोत आणि अर्थसंकल्प मांडल्यानंतर सर्व महिलांना एकवीसशे रुपये लाभ मिळणार आहे याची तरतूद केली जाणार आहे अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. या माहितीमुळे सर्व महिलांचेच प्रश्न सुटले आहेत, कारण सोळा तारीख होऊन गेली तरीही पैसे जमा झाले नाहीत, याचं कारण काय आहे असा प्रश्न बऱ्याच महिलांना पडला होता. पण आदिती तटकरे यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की सव्वीस जानेवारीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत अशी महत्त्वाची माहिती दिली आहे. जर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे होणारे अपडेट लवकरात लवकर समजावेत त्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्हाला केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या सर्व योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर तुम्हाला केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या सर्व योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही आपल्या वेबसाईटला नक्की व्हिजिट करू शकता. धन्यवाद.